उपचार घेण्यास हाके यांचा नकार. उपचार घेणार नाही पण उपोषणही सोडणार नाही. ओबीसींच्या हक्काचे संरक्षण कसे करणार ते आधी सांगा, हाके यांचा राज्य सरकारला सवाल. यापुढे उपचार घेण्यास हाके यांनी नकार दिलाय. तसेच डॉक्टरकडून तपासणी करण्यास देखील नकार दिलाय. यापुढे उपचार घेणार नाही पण उपोषणही सोडणार नाही अशी घोषणाही हाके यांनी केली. आज हाके यांच्या आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. त्यामुळे त्यांची तब्येत खालावलेली आहे. ओबीसींच्या हक्काचे संरक्षण कसे करणार ते आधी सांगा, असा सवाल हाके यांनी राज्य सरकारला केलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तोच विचार.
गेली 7 दिवस आपण मागणी करतोय आणि ओबीसींच्या हक्काचं कसं संरक्षण करणार आहे तेवढं मला लेखी पाहिजे, बाकी काय.
तुमची प्रकृती आता खालावलेली असताना सुद्धा तुम्ही उपचार घेण्यास नकार दिलेला आहे.
हो.
तुम्ही उपचार घेणार नाहीत का?
मी पाणी पितोय दिवसातून 2-3 टाइम, म्हणजे 2-3 ग्लास पाणी पितोय. 2 दिवस मध्ये सोडले होते, पण मी उपचार किंवा उपोषण सोडणार नाही.